मम्मा, बाहेर किती मस्त पाऊस पडतोय.
हां,
मला काय तर भजी बिजी बनव ना.
भजी खायची तुला?
काय तर असं बनव, म्हणजे बनव
काय तरी म्हणजे काय बनवू?
बनव आता.
हा,
सगळ्या रेसिपी झाल्या तर एक तर आज बनव कुठली.
नमस्कार, ओजस्वी किचनमध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
करतो.
तर मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि आमच्या ओजस्वीला मस्त चटपटीत काहीतरी खायची इच्छा झाली. आज मी भजी किंवा असं दुसरं काही न बनवता आज थोडासा वेगळा एक स्नॅक्सचा पदार्थ बनवते जे तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आज आपण मूग डाळीचे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा आणि मस्त हे असे वडे एकदा नक्की ट्राय करून बघा. चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. करायची का रेसिपीला सुरुवात?
हो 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 बाय.
इथे मी एक वाटी छिलक्यांची मूगडाळ घेतली आहे. आता ही एका बाउलमध्ये घालून आपल्याला हे एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर आधी आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून ही डाळ आपल्याला एक तासभर भिजवून घ्यायची आहे. तर डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण यासाठी वाटण करू. एक चमचाभर जिरे घेतले, दोन तीन हिरवी मिरची घेतलेली आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि याचं वाटण बनवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता इथे डाळ पण आपली छान भिजलेली आहे. एक तासभर मी याला भिजवून घेतलं आणि यातलं पाणी काढून घेऊयात आपण. पाणी काढून घेतल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. ज्यामध्ये वाटण बनवलं होतं त्याच भांड्यामध्ये मी डाळ वाटून घेते. तर थोडं थोडं घालून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम जास्त बारीक वाटलेली नाहीये, थोडीशी जाडसर ठेवायची, खूप जाडसरही ठेवू नका. एक मीडियम कन्सिस्टन्सी मी इथे ठेवलेली आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी बारीक रवा घातला. बारीक किंवा थोडासा मोठा रवा असला तरी काहीच हरकत नाही. आता याला मिक्स करून घेतलं. आता जे वाटण बनवलं होतं ते पण यामध्ये घातलं, याला मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातले, तसेच इथे थोडासा गरम मसाला घातलाय आणि इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
हळद घातली.
याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण थोडा मिरची, लाल मिरची पावडर घातली, त्यामुळे याला चटपटीत छान चव येते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. चांगलं एक याला एकजीव करून घेऊयात. आणि मूगडाळीची टेस्ट खूप छान येते आणि याला आपण फ्राय करणार आहोत, त्यामुळे तुम्ही इमॅजिन करू शकता की एकदम मस्त असे आपले हे वडे तयार होणार आहेत.
आता एक पाच दहा मिनटं याला झाकून ठेवायचं आणि पाच दहा मिनिटानंतर आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. म्हणजे ज्या यामध्ये जो रवा घातलाय तो पण यामध्ये चांगला ॲब्झॉर्ब होतो. आणि अशा प्रकारे हातावर वडे थापून घ्यायचे, तुम्ही पाहू शकताय. जसे आपण बटाटा वडे बनवताना किंवा त्यापेक्षा थोडेसे पातळ असे थापायचे, म्हणजे तळल्यानंतर ते आतूनही चांगले तळले जातात. तेल गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला तेल गरम झाले का त्या ते पाहण्यासाठी थोडंसं मी मूगडाळीचं हे मिश्रण यामध्ये घातलं. आता बनवलेले वडे आपण यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाहीये, मीडियम फ्लेमवरती आपण हे वडे फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही याला डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्रायसुद्धा करू शकता. जास्त तेलकट नको असेल तर तुम्ही याला शालो फ्राय करून घेऊ शकता. आणि थोडेसे एका बाजूने तांबूस रंगावरती भाजल्यानंतर तळल्यानंतर याची बाजू पलटून घेतली आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असेच आपण तांबूस रंगावरती हे वडे छान असे तळून घेणार आहोत. मस्त रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय, एकदम छान झालेले आहेत. तर मंद ते मध्यम आचेवरतीच हे वडे तळून घ्यायचे. छान वडे इथे तळून झाले झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. मस्त रंग आलेला आहे, एकदम छान झालेले आहेत हे वडे. आता दुसरी बॅच पण आपण या पद्धतीने बनवून घेऊयात. सर्व वडे अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि हे वडे आपण तळून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूने छान खरपूस असे तळून घ्यायचे आणि गरमागरम हे वडे खूप मस्त लागतात. आणि त्याचबरोबर जर बाहेर पाऊस पडत असेल तर मग तर खूपच छान. तर इथे सर्व वडे मी बनवून घेतले, एकदम मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. छान झालेले आहेत वडे, छान खरपूस आपण इथे याला तळून घेतलं, फ्राय करून घेतलेले आहेत. आणि हे वडे दह्यासोबत एक नंबर लागतात. एकदम मस्त झालेले आहेत वडे आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान झालेले आहेत. सर्व वडे मी बनवून घेतले आणि आता हे मी ओजस्वीसाठी घेऊन जाते. बघूया तिला हे वडे आवडतायत का. ओजस्वी काय करते बाहेर?
काय मम्मा?
काय
मम्मा मम्मी बघ बाहेर किती मस्त पाऊस पडतो आणि तू खायला काय आणले?
आपले वडे बनवून झाले तिथं मस्त.
Wow mummy,
कसे झालेत सांग खाऊन.
Mom tasty. Wow mamma tasty. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि तुम्ही पण असे वडे बघून बघा, खूप यम्मी लागतात.
इथे आपले मूगडाळीचे वडे बनवून झालेले आहेत. ओजस्वीने खाल्ले सुद्धा आणि तिला खूप आवडले, एकदम टेस्टी झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, एकदम मस्त लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.